कवठेमहांकाळ येथील दरोड्याच्या गुन्ह्यातील संशयित आरोपींना जीवावर उदार होऊन त्यांना शिताफीने ताब्यात घेणाऱ्या पोलिसांचा कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, पोलीस उपअधीक्षक जत विभाग सुनील साळुंखे, पोलीस उपअधीक्षक मिरज विभाग प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे मिरज निरीक्षक ज्योतिराम पाटील, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी आणि केरेवाडी येथे शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकणाऱ्या चार शिट्या भीमा शिंदे वयवर्ष सत्तावन्न राहणार लिंगनूर, विनोद उर्फ उद्देश सुभाष पवार वयवर्ष तेवीस, श्रीनाथ सुभाष पवार, विष्णू सुभाष पवार आणि एक अल्पवयीन सर्वजण राहणार भोसे तालुका मिरज अशा पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदर दरोड्यातील संशयितांचे लोकेशन मिळालेलं असता त्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पोलीस पथकासह त्यांचा पाठलाग सुरू केला. पाठलाग सुरू असताना सदर संशयितांकडून मोटरसायकल स्लिप होऊन पडली. त्यातील संशयित मोटरसायकल तिथेच टाकून पळू लागले. पोलिसांनी सूचना देऊनही पोलीस पाठलाग करू नये यासाठी पोलिसांच्या दिशेनं तुफान दगडफेक करू लागले. त्यामुळे पोलिसांच्या जीवितांचा विचार करून उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी त्यांच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून दरोडेखोरांच्या दिशेने हवेत फायर केले आणि संशयितांचा पाठलाग सुरूच ठेवला. यात एकाला शिताफीने घातक हत्यारानिशी ताब्यात घेण्यात आलं, तर उर्वरित संशयितांना वड्डी, पाटगाव आणि भोसे या ठिकाणी पोलिसांनी वेगवेगळ्या टीम तयार करून छापा टाकून डोंगर जंगल या भागातून आठ ते नऊ तास पाठलाग करून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. सदरची कारवाई सुरू असताना चिखल वाट निसरडी झालेली असताना सुद्धा पोलिसांना पोलिसांनी त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली. तर न्यायालयासमोर उभं केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तर मिरज तालुक्यातील निलजी येथे जबरी चोरी करून शेतमजूर महिलेवर बलात्कार केलेल्या गुन्ह्यातील संशयित आरोपींबाबत योग्य ती माहिती मिळालेली असून या गुन्ह्यातील आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत पत्रकारांना माहिती दिली.
आज आपण मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोलाची मदत केली, धाडस आणि तत्परता दाखवली, त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे पाच कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना अठ्ठावीस तारखेला घडली आणि ती रॉबरीसारखी गंभीर घटना होती आणि त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला दोन घटना घडल्या. त्याच्यामध्ये आमचे डायल वन वन टूचे कर्मचारी, ड्रायव्हर आणि नंतर आमचे एस डी पी ओचे ड्रायव्हर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर पाच सहकाऱ्यांचे नावं ओळखीस आले आणि एकूण सहा जणांची टोळी या रॉबरीमध्ये सामील होती, ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण चार संशयित आरोपींचे नावपत्ते निष्पन्न झालेले आहेत. पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी इथे घटना घडली त्याच्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याच्यात आपण त्यांना पाच जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे. सहावा आरोपी निष्पन्न झालेला आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता, तोही अटक झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी डायल वन वन टूच्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली, फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले, त्याच्यानंतर आमचे एस डी पी ओचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले. त्यांनी तिथे प्रतिकार केला, दगड मारले. या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा यासाठी आम्ही त्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव केलेला आहे.